सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील गाव मातोंड. या गावात केव्हाही चहा विकला जात नाही. मातोंड हे सावंतवाडी आणि वेंगुर्ला सीमेवरचे तलवडे लगतचे गाव. या गावात तुम्ही केव्हाही या, तुमचे स्वागत अगदी हसतमुखाने होईल. पण या गावात येऊन जर चहा पिण्याची लहर आली तर चहाची टपरी मिळणे फारच मुश्किल, कारण येथे चहाचा एकही स्टॉल आपल्याला सापडत नाही. शेकडो वर्षाची परंपरा आजही या लोकांनी ते जपून ठेवले. यामागे दोन ते तीन दंतकथा आहेत, त्या तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वाचू शकता. कारण हा काही जणांसाठी श्रद्धेचा भाग आहे तर काही जणांसाठी अंधश्रद्धेचा. ग्रामस्थांपैकी जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर तो चहा विक्री सोडून इतर कोणताही व्यवसाय करतो.
आहे. ज्यावेळी इथे पूर्वी जत्रेमध्येच किंवा एखाद्या प्रोग्राममध्ये तो चहाचा ज्यावेळी कार्यक्रम झाला, त्यावेळी इथे.